राम राम मंडळी, मी आपली लाडकी गंगूबाई. कसे आहात तुम्ही सगळे? मी पण खूप छान आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. तर चला आज व्हिडिओच्या माध्यमातून जाऊया तुळजापूरच्या तुळजाभवानीला आणि जाता जाता रस्त्यात कोल्हारच्या भगवती आईला. तर दर्शन व्हिडिओच्या माध्यमातून घेणार ना? तसं गाडीमध्ये बसून बसून मला लई बोर होत होतं, मग म्हटलं थोडंसं व्हिडिओ शूट करावं. मध्ये मध्ये जे काही शॉर्ट मी घेतलेत तेवढे टाकण्याचा प्रयत्न मी नक्कीच केला आहे. आणि फायनली व्हिडिओ काढता काढता कधी आपण तुळजापूरला जाऊन पोचलो ते मला पण काही कळलं नाही बाई मंडळी. पण तुम्हाला काय सांगू, तिथलं वातावरण असलं भारी होतं का नाही, एकदा तिथं पोचले सगळं असं प्रसन्न वाटत होतं, असे एक वेगळंच वाईब त्या मंदिरातूनच येत होती. तर त्यात मला आणि मामांना काही कामच नाही, आम्हाला कॅमेरा पुढं आला का मस्तपैकी अशी कोलगेट स्माईल द्यायची राहते. त्याच्यानंतर मी प्रजूला पण थोडंसं वैताग दिला. त्यात मध्येच मामा म्हणते सानूला इथंच पूजा करायला ठेवून जायचं आहे, म्हणजे कसं दिवसाला 100-200 रुपये कमवायला लागेल. पण आमचे काही चाळे बंदच नव्हते होत का काय. आणि मग जे नाही ते देवांचे नावं पण माहीत नव्हते, पण तरी आम्ही सगळ्या देवांना नमस्कार केला. आणि फायनली आपल्या लाडक्या देवीचं दर्शन घ्यायसाठी आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात पोचलो. आता मंदिराच्या गाभाऱ्याचा व्हिडिओ तर काय मला टाकता नाही आला मंडळी, तुम्हाला तर माहिती बाई तिथं किती सिक्युरिटीवाले लोक राहते ते. आणि मग शेवटी मग मी काय केलं, गपची तिथल्या टीव्हीचाच व्हिडिओ काढून घेतला. पण देवी इतकी भारी दिसत होती ना मंडळी, काय सांगावं तुम्हाला. बाहेर आलो, त्याच्यानंतर मग म्हणलं कुलदैवतेची पूजा आणि आरती करून घ्यावा म्हटलं, कसं लय दिवसाचं गेलेलो नव्हतो आम्ही. आणि मग शेवटी मग आरती आणि पूजा वगैरे उरकली. त्याच्यानंतर मग मामांचं लगेच लय घाईघाईत, चला आता हे झालं, आता अंधार होत चालला, चला आता पुढचं दर्शन पुढचं दर्शन. मग आता काय, एकदाच आम्ही दर्शन पण घेतलं, खूप सारे फोटो पण काढले. आमचे मामा भाच्यांचे फोटो उरकत नव्हते. मग काय गर्दी बघता मला अजूनच प्रश्न पडायला लागले होते. मग मी मम्मीचं डोकं खायला सुरुवात केली, मम्मी का गं एवढ्या गर्दीत जर मी हरवून गेले तर तुम्हाला शोधायला येशील का? मग मम्मी म्हटली नाही बाई, तुला आहे ना मी मंदिरातच दान करून जाईन, तू इथंच मंदिर झाडायचं काम करायचं आणि इथंच राहायचं, भाकरी खायची, घरी काही यायचं नाही.
ऐसे कुछ ज़्यादा नहीं हो गया ये?
मग मम्मीला म्हटलं मी काय एवढी वाईट आहे का गं मम्मी? मम्मी म्हणती तुझ्या इन्स्टाच्या फॉलोअर्सला आणि सबस्क्रायबर्सलाच विचार बाई आता तू किती वाईट आहे किती चांगली, आम्हाला तर काही कळत नाही बाई, आम्ही काही बोललो तर तुला पटत बी नाही. मग काय बाई आली वेळ निघायची, झालं बाई दर्शन. मग म्हणलं आता काय राहिलं, तर मग आठवले घरचे. मग म्हणलं आता सगळ्यांना प्रसाद तर घ्यावा लागेल का नाही, एवढ्या लांब आलोय म्हणलं. मग आजी आठवली, बाबा आठवले, काकी काका, सगळ्यांना प्रसाद तर वाटायचा आहे बाई मला. मला आहे ना प्रसाद वाटायला लय आवडतो. मग म्हणलं आता त्यासाठी प्रसाद घ्यावा लागेल का नाही. मग मी पटकन प्रसाद घेतला. अहो तो प्रसाद नाही बरं का, प्रसाद म्हणजे देवाचा प्रसाद. आणि तो प्रसाद घेतला आणि त्याच्यानंतर मग निघालो बाई आम्ही जेजुरीकडं. दुसऱ्या दिवशी थेट आम्ही जेजुरीत होतो. बघा पुढच्या व्हिडिओत कसं होतं आमचं जेजुरीचं दर्शन.
तोपर्यंत काळजी घ्या आणि व्हिडिओ बघत राहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करून ठेवा, म्हणजे कसं पुढचा व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटेल. काळजी घ्या, बाय.